shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आषाढी एकादशीला घरच्या घरी पूजा व उपवास हा कसा करावा, या दिवशी केस धुवावे का, अंघोळीच्या पाण्यात अशी कोणती वस्तू टाकावी, या दिवशी चुकून व्रत मोडले तर काय करावे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. सोबतच बेल आयकॉनचा बटनही दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, येत्या सतरा जुलैला म्हणजेच बुधवारी आलेली आहेत आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हणतात. हिंदू धर्मग्रंथांमध्ये एकादशी तिथीला सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहेत. या दिवशी श्रीहरींचे पूजन केले जाते. एकादशीच्या दिवशी जप तप दानधर्म केल्याने त्याचे पुण्य कितीतरी हजार पटीने आपल्याला मिळत असते आणि आपण पापांपासून देखील मुक्त होतो. आषाढी एकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. या एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच देवउठणी एकादशीपर्यंत चार महिने भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरात शयन करतात. या चार महिन्यांना चातुर्मास असंही म्हटलं जातं. या चार महिन्यामध्ये सृष्टीचे संहार करणारे महादेव पालनहाराचे काम करतात, म्हणजे सृष्टीचे संपूर्ण कार्य चार महिन्यांसाठी त्यांच्याकडे असते. पद्मपुराणात सांगितले आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी जे भक्तजन कथापूर्वक उपवास करून विधिपूर्वक भगवंताचे पूजन करतात त्यांच्या सर्व कष्टाचे निवारण होते व सर्व प्रकारच्या पापांपासून त्यांना मुक्ती मिळते आणि त्यांना मृत्यूनंतर वैकुंठात स्थान देखील मिळते. श्री विष्णूंना आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते उपाय खूप प्रभावशाली असतात आणि लवकरात लवकर फळ देणारे असतात. हा उपाय करण्यासाठी देवशयनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर न तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करताना तुम्हाला तुमच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन किंवा पिवळी हळद टाकून हे स्नान तुम्हाला करायचं आहे. स्नान झाल्यावर पिवळी व लाल रंगाची वस्त्र तुम्हाला धारण करायची आहेत, कारण पिवळा रंग हा श्री विष्णूंचा आणि लाल रंग देवी लक्ष्मीचा आवडता रंग आहे. नंतर देवासमोर बसून तुम्हाला श्री विष्णूंच्या मूर्तीला स्नान घालायचे आहे. जर श्री विष्णूंची मूर्ती नसेल तर फोटो असेल तर फोटो हा तुम्हाला ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून काढायचा आहे. जर तुमच्या देवघरामध्ये किंवा घरामध्ये श्रीहरी विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर अशा वेळी भगवान विष्णूंच्या रूपात असणारी बाळकृष्णांची मूर्ती जी आहे तर तिची तुम्हाला पूजा करायची आहे.
यानंतर ना ती मूर्ती आपल्या देवघरामध्ये एका लाल रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यावरती स्थापित करायची आहेत. फोटो असेल तर फोटो त्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर ना आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने देवांना हळद कुंकू तुम्हाला वाहायचं आहे. यानंतर ना एक पिवळ्या रंगाचे फूल श्री विष्णूंना तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्यांच्यासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप व अगरबत्ती लावून वातावरण तुम्हाला सुगंधित करायचं आहे. अशा प्रसन्न वातावरणात केलेले कोणतेही कार्य उपाय हे लवकरात लवकर शुभ फळ देतात. ही सगळी पूजा करून झाल्यानंतर ना एखादा गोड पदार्थ नैवेद्याला तुम्हाला ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे एखादा गोड पदार्थ हा नैवेद्य म्हणून नसेल तर तुम्ही साखर देखील ठेवू शकता. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते, म्हणून या दिवशी व्रत केल्याने वर्षातील सर्व एकादशींचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. तर अशा पद्धतीने आपल्याला घरच्या घरी श्रीहरी विष्णूंची पूजा ही करायची आहे. आता उपवास हा आपल्याला कसा करायचा आहे, तर आपल्याला सतरा जुलैला म्हणजे बुधवारी संपूर्ण दिवस आणि रात्रभर हा उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे अठरा जुलैला गुरुवारी हे व्रत जे आहे तर ते सकाळी आपल्याला सोडायचं आहे. संपूर्ण दिवसामध्ये आपल्याला उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते सेवन करायचे आहेत. या पदार्थांमध्ये आपण सैंधव मिठाचा वापर जो आहे तर तो करायचा आहे. या दिवशी पूर्णपणे सात्विक आहार घ्यावा. या दिवशी तांदळाचं सेवन केलं जात नाही, घेवडा खाल्ला जात नाही, बार्लीचं सेवन केलं जात नाही. तसेच कांदा, लसूण, मसूर डाळ, चणा डाळ, वांगी, त्याचबरोबर मांस, मच्छी, अंडी या पदार्थांचं सेवन देखील केलं जात नाही. आता या दिवशी तुम्हाला व्रत असल्यामुळे तुम्ही हे पदार्थ सेवन करणार नाहीत, परंतु या दिवशी अनेक जण व्रत सुद्धा करत नाही. या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, परंतु तुम्हाला हे पदार्थ जे आहेत तर ते आवर्जून टाळायचे आहेत. या दिवशी तांदळापासून बनवलेले कोणतेही पदार्थ तुम्हाला सेवन करायचे नाही. जर या दिवशी तुम्ही हे पदार्थ खाणं टाळलं तर तुम्हाला एकादशीचं पुण्यफळ जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होईल. भगवान विष्णूंचा तुम्हाला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. यानंतर ना या दिवशी केस हे धुवावे का, तर पहा या दिवशी कधीही केस धुतले जात नाही. म्हणजे जेव्हा एकादशी तिथी असते तर एकादशी तिथीला केस धुतले जात नाही. या दिवशी जर आपण केस धुतले तर आपल्याला व्रताचं पुण्य जे आहे तर ते मिळत नाही आणि आपलं व्रत देखील पूर्ण होत नाही. म्हणून एकादशी तिथीला कधीही केस धुतले जात नाही आणि कुठलाही शॅम्पू किंवा साबण जो आहे तर तो सुद्धा आंघोळीसाठी वापरला जात नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा एक नियम जो आहे तर तो आवर्जून लक्षात ठेवायचा आहे. यानंतर या दिवशी चुकून व्रत मोडले, उपवास मोडला तर काय करायचं, तर पहा या दिवशी जर चुकून तुमचा कळत नकळत उपवास मोडला तर सर्वप्रथम तुम्हाला श्रीहरी विष्णूंची माफी मागायची आहे की ही एकादशी माझ्याकडून चुकून मोडली, हे व्रत माझ्याकडनं चुकून मोडलं गेलं, मला माफ करा, अशी तुम्हाला सर्वप्रथम माफी मागायची आहे. यानंतर ना एकादशीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही पूर्ण दिवस तुम्हाला उपवास करायचा आहे.
आणि नंतरनं दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी हे व्रत जे आहे तर ते सकाळी सोडायचं आहे. म्हणून जर तुमची या दिवशी एकादशीचं व्रत मोडलं, चुकून एकादशी तुमची मोडली तर तुम्हाला अशाच पद्धतीने हे व्रत जे आहे तर ते पूर्ण करायचं आहे. जर तुमची कळत ना कळत एकादशी बुधवारच्या दिवशी मोडली म्हणून तुम्हाला कुठल्याही मनामध्ये शंका कुशंका ठेवायची नाही, नाराजी ठेवायची नाही. या दिवशी तुम्ही विष्णूंची माफी मागून हे व्रत अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही व्रत केलं तरीही या व्रतास तुम्हाला पूर्ण पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होईल. त्याचबरोबर एकादशी तिथीला दानधर्म करायला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी दान केल्याने आपल्याला कितीतरी अधिक पटीने पुण्य मिळत असतं, परंतु या दानामध्ये तुम्हाला तांदूळ हे अजिबात दान करायचे नाही. या दिवशी तांदळाचं सेवनही केलं जात नाही आणि तांदूळ देखील दान केले जात नाही. या दिवशी आपण जर तांदळाचं दान केलं तर आपल्या घरातून लक्ष्मी ही कायमची निघून जाते, आपल्या घरातून काढता पाय घेते आणि आपल्यावर दरिद्री आणि गरिबी ही यायला सुरुवात होते. म्हणून या दिवशी तुम्ही चुकूनही तांदूळ हा दान करू नका. तांदूळ हा फक्त तुम्हाला पूजेमध्येच वापरायचा आहे, त्या व्यतिरिक्त तुम्हाला तांदूळ हा जेवणातही वापरायचा नाहीत आणि दान देखील करायचा नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला केस देखील कापायचे नाहीत आणि नखे देखील कट करायचे नाही. बऱ्याच जणांना सवय असते की नख हे तोंडात घालून कट करत असतात, परंतु तुम्हाला ही चूक अजिबात या दिवशी करायची नाही. जर या दिवशी तुम्ही तोंडाने नखं काढली तर बघा तुमच्या घरामध्ये आणि तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच गरिबी ही आल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे नियमांचं पालन हे करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.